नमस्कार मित्रांनो, ई पीक पाहणी सध्या सुरुवात झालेली आहे. जवळपास दहा ते बारा दिवस झालेले आहे ई पीक पाहणी करायला सुरुवात झालेली आहे. परंतु ई पीक पाहणी सध्या कुणाचीच होत नाही, कारण सर्व्हरवर खूप मोठा लोड आलेला आहे आणि शासनाकडून तर वेळोवेळी सांगण्यात येत आहे की तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या, तुम्हाला अनुदान मिळणार नाही, त्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारचा विमा वगैरे मिळणार नाही, असं काय केलं जातं, वेळोवेळी सूचना दिल्या जातात. आता इथून पाठीमागं कसं झालेलं आहे की ई पीक पाहणी न केल्यामुळं काय झालेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्याचं काय झालेलं आहे, तोटाही झालेला आहे. काहींना मग काय झालेलं आहे, सोयाबीनचं अनुदान नाही आलं, काहींना कापसाचं कपाशीचं अनुदान नाही आलं, काहींना कांद्याचं नाही आलं, काहींना तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, अशा बऱ्याच पिकाचं काय झालेलं आहे, अनुदान आणि पीक विमा काय झालेला आहे, भेटलेला नाही. तर का भेटला नाही, तर ते ई पीक पाहणी न केल्यामुळं. आणि ई पीक पाहणी करण्यासाठी सर्व शेतकरी सध्या काय करत आहेत, झटत आहे, रात्रंदिवस काय करत आहेत, त्या सर्व्हरचे सर्व्हर स म्हणजे त्यांनी ते सर्व्हरनी काय केलेलं आहे, शेतकऱ्याचा खेळच मांडलेला आहे. आहे का नाही की दिवसा बघा रात्री बघा, असं दिवसा रात्री काय केलेलं आहे, स शासनाच्या माध्यमातून सांगत आलेलं आहेत की रात्री तुम्ही काय करा, ई पीक पाहणी करा, ऑफलाईन करा, नंतर मग काय करा, चांगल्या नेटवर्कमध्ये गेल्यानंतर तुम्ही परत ते ऑनलाईन करा, असं सगळं काही होत आहे. पण ते ॲप्लिकेशन सुरळीत चालत नाही. शेतकऱ्यांना काय करावं लागत आहे, खूप त्रास सहन करावा लागत आहे त्या ॲप्लिकेशनचा. काही शेतकरी मग बाहेरगावी असतात, मग त्यांना तो टाईम नसतो ई पीक पाहणी करण्यासाठी, मग ते सुट्टीच्या दिवशी आपल्या गावाकडे येतात, मग त्या दिवशी ते सर्व्हर व्यवस्थित चालत नाही, मग परत त्यांना परत वापस जावं लागतं. असं त्यांना काय करावं लागतं, त्रास सहन करावा लागत आहे. आणि शासनाकडून तर सांगितलं जातं की तुम्ही ई पीक पाहणी कराच, न ई पीक पाहणी केल्यास तुम्हाला काय आहे, अनुदान वगैरे काहीही मिळणार नाही, त्याच्यानंतर पीक कर्ज वगैरे काही मिळणार नाही, कारण ई पीक पाहणी केल्याशिवाय आपल्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद होत नाही आणि पिकाची नोंद न झाल्यामुळे मग काय आहे, आपल्याला काही कर्ज वगैरे काढायचं असेल, पीक कर्ज म्हणा, काही ऊसाचं काय ऊसावर सुद्धा पीक कर्ज निघतं, मग ते ऊसाची सुद्धा काय केली जाते, सातबाऱ्यावर नोंद पाहिली जाते. आणि नोंद करायला शेतकरी काय करतात, खूप धडपडतात. पण सध्या ते खूप स्लो चालत आहे, म्हणजे ते सर्व्हरच एकदम डाऊन आहे, चालतच नाही. शेतकऱ्याची काय केलेलं आहे, ई पीक पाहणीने काय केलेलं आहे, खेळ मांडलेला आहे. खूप शेतकऱ्याला काय करावं लागत आहे, ई पीक पाहणी करण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. आणि कृषी विभागाच्या माध्यमातून तर काय केलं जातं, वेळोवेळी सांगितलं जातं की आवाहन केलं जातं की तुम्ही काय करा, ई पीक पाहणी करूनच घ्या, नसता तुम्हाला अनुदान वगैरे मिळणार नाही. हे खरं आहे, पण ई पीक पाहणीचं सध्या ॲप्स व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे ई पीक पाहणी होत नाही. शेतकऱ्याला खूप त्याचा काय करावा लागतो, त्रास सहन करावा लागतो. कारण वेळोवेळी कितीही प्रयत्न केलं तर ते ॲप्स चालत नाही. आणि जे बाहेरगावी शेतकरी आहेत त्यांना परत आपल्या गावात यायचं, परत तिथं शेतामध्ये जायचं, परत ही पीक पाणी करायची, ते सर्व्हर चालत नाही, परत वापस जायचं. अशांचं तर खूप त्यांना काय आहे, त्रास आहे. आणि प्रत्यक्ष शेतात जाऊन बांधावर जाऊनच काय करावं लागते, ई पीक पाणी करावे लागत आहे. म्हणजे हे सर्व एकत्रित सर्व काय केलेलं आहे, शेतकऱ्याचा ई पीक पाणीने काय केलेलं आहे, खेळ मांडलेला आहे. कारण कृषी विभागाच्या माध्यमातून सारखं वेळोवेळी सांगितलं जातं की तुम्ही ई पीक पाणी करा, ई पीक पाणी करा. पण ई पीक पाणी सध्या करायला चालू झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे ते, पण सध्या कसल्याही प्रकारची ई पीक पाणी होत नाही. कारण ते जे ॲप्स आहे, जे सर्व्हर बनवलेलं आहे ते खूप काय केलेलं आहे, स्लो चालत आहे, ओपनही होत नाही. त्यामुळं श शेतकऱ्याला खूप काय होत आहे, त्याचा त्रास होत आहे. आणि ई पीक पाणी जणू काय शेतकऱ्याचा काय आहे, खेळच मांडलेला आहे. एकंदरीत आता जवळपास दहा ते बारा दिवस झालेला आहेत, पण कसल्याही प्रकारचं ते ॲप्स ओपन होत नाही. कृषी विभागाच्या माध्यमातून तर काय केलं जातं, वेळोवेळी सांगितलं जातं की तुम्ही काय करा, ई पीक पाणी करा. ई पीक पाणी न केल्यास तुम्हाला काय होणार आहे, अनुदान वगैरे सगळं काही जे पीक कर्ज असेल, नुकसान भरपाई असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे जे अनुदान वगैरे येतात, सोयाबीनचं असेल, ऊसा कप कापसाचं असेल, तूर असेल, मूग असेल, भुईमूग असेल, हे सगळं अनुदान काय करायचं मिळवण्यासाठी काय करावं लागतं, ई पीक पाणी करावी लागते. आणि सध्या तर ई पीक पाणीचं सर्व्हर खूप काय आहे, डाऊन आहे, चालतच नाही. एकंदरीत काय केलेलं आहे, ह्या ई पीक पाणीने काय केलेलं आहे, शेतकऱ्याचा जणू काय काय खेळच मांडलेला आहे. असं वातावरण काय झालेलं आहे, एकंदरीत निर्माण झालेलं आहे. तरी धन्यवाद.